खुसखुशीत चकलीसाठी आज मी अगदी वेगळं प्रमाण घेतलेलं आहे. 1 किलो तांदूळ घेतलेला आहे. आता ते भाजून घेऊया. अगदी लालसर होईपर्यंत नाही भाजायचं. थोडंसं तांदूळ हाताला आपल्याला भाजेल किंवा तोंडात टाकलं की भाजल्यानंतर कुडूम करून आवाज येईल अशा पद्धतीनं ते भाजून घ्यायचं आहे. त्याचा रंग बदलला नाही पाहिजे. आता आपलं हे तांदूळ भाजून झालेलं आहे, त्याचा रंग बदललेला नाही पण तांदूळ भाजलेला आहे. आता अर्धा किलो डाळ, 1 किलो तांदूळ आहे तर अर्धा किलो हरभरा डाळ घेतलेली आहे. हरभरा डाळ पण भाजून घेऊया. हरभरा डाळ पण खमंग भाजायची आहे. त्याचा अगदी वास येतो खमंग भाजली की, आणि कुडूम कुडूम दाताखाली टाकली आल घेतली की आवाज येतो. या पद्धतीनं भाजून घेऊया. आता ही भाजून झाली डाळ आपली. भाजणी करणं अगदी सोपं आहे. ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवले की भाजणी अगदी सोपी होते. मी 25 ग्रॅम जिरं घेतले, तेही भाजून घेऊया. गॅस कमी करायचं जिरं भाजताना, धन्या आणि आता 25 ग्रॅम धने. धने तुम्ही थोडे जास्त घेऊ शकता, 30-40 ग्रॅम जिऱ्यापेक्षा, तुमच्या आवडीप्रमाणे. आणि हे भाजणीबरोबर दळताना घातलं ना तर खूप छान वास येतो. आता हे आपली भाजणी तयार आहे, ते आता दळून घेऊया. थंड झाल्यावर दळून घेऊया. आता हे मी पीठ दळून घेतलं. आता एका कढईमध्ये मी 2 कप पाणी घेतलेलं आहे. हे 200 मिलीचं कप आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे 2 वाट्या वगैरे घेऊ शकता. त्यामध्ये मी 2 चमचे तीळ घातलं, 1 चमचा ओवा, ओवा थोडा हातावर घासून घालायचा. लाल तिखट आहे, घरचं लाल तिखट जे रेग्युलर आपण जेवणात वापरतो ते, आणि हळदपूड. आता हे पाणी उकळून घेऊया. थोडेसे हलवून घेऊया मिश्रण. चवीनुसार मीठ घातलं आणि आता हे उकळून घेऊया. आता 2 कप पाणी आहे तर त्यामध्ये मी 5 चमचे आपल्या पोह्याच्या चमच्यानं तेल घेतले. एका कपाला मी 2.5 चमचे तेल घेते, तर मी 5 चमचे तेल घातलं. तेल जर जास्त झालं तर चकली विरघळते तेलात तळताना, आणि कमी झालं तर कडक होते. त्यामुळे तेलाचं प्रमाण अचूक ठेवा. एका कपाला किंवा एका वाटीला 2.5 चमचे तेल बास होतं. आता हे पाणी उकळलेलं आहे, त्यामध्ये हे पीठ घालून घेऊया. लागेल तसं थोडं थोडं पीठ घालायचं आहे. साधारणतः 3.5 वाट्या पीठ ह्यामध्ये बसलं. ज्या कपानं मी पाणी घेतलं होतं 2 कप, त्यामध्ये 3.5 कप पीठ बसलेलं आहे. खूप सैल असं नाही ठेवायचं, घट्ट असं ते पीठ भिजवू घालून मिश्रण तयार करायचं. आणि आता हे अर्धा तास झाकून ठेवूया. अर्ध्या तासानंतर आपलं हे मिश्रण असं झालेलं आहे. हातात गोळा छान तयार होतोय. आता हे एकजीव करून घेऊया. अगदी मुरदून मुरदून एकजीव करून घेऊया.
आपलं पीठ हे एकसारखं झालं पाहिजे. आता हे छान पीठ तयार झालं आहे. साशाला आतून तेल लावून घेऊया, त्यामुळे आतून पीठ चिटकत नाही तेल लावल्यामुळं. आणि त्याचा असा लांबट गोळा करून त्यामध्ये भरून घेऊया. पीठ जर लूज केलं, सैलसर असं पीठ आपण तयार केलं तरीसुद्धा चकली मऊ पडते. त्यामुळे ज्यावेळी आपण पाण्यात पीठ कालवतो ते प्रमाण अगदी परफेक्ट पाहिजे आणि अगदी कोरडं पण नाही करायचं. कोरडं केलं तरी पण चकली मोडण्याची शक्यता असते. आता चकली गाळून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही लहान मोठ्या आकारात गाळू शकता. अगदी किती छान चकल्या काटेरी यायला लागलेत बघा. पीठ छान झालं ना, अगदी इझिली चकली ते साशातून बाहेर येते, जास्त ताकद लावायला लागत नाही. आणि पीठ खूप कठीण असेल तर खूप ताकद लावायला लागते. आता हे आपल्या सगळ्या चकल्या गाळून झालेल्या आहेत, आता तळून घेऊया. तेल तापलेलं आहे. खमंग चकलीचा वास दरवळतोय. बाहेर पडणारा पाऊस आणि आता ह्या बेंद्राला तयार होणाऱ्या चकल्या, वा क्या बात आहे. आता हे चकल्या आपल्या तयार आहेत तळून. किती छान चकल्या तयार झाल्यात. बेस्टच. ह्या आपल्या खुसखुशीत चकल्या तयार आहेत. तुम्ही निश्चित करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.